26 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. देवीच्या विविध अवतारांची या 9 दिवसात पूजा होते. प्रथम दिनी शैलपुत्री या दुर्गेच्या रूपाची पूजा केली जाते. दरवर्षीप्रमाणे घटस्थापनेला सोमवारी 26 सप्टेंबरला आर्णी येथील जुनी वस्तीमध्ये भव्य दिव्य दुर्गादेवी मंदिरात सालाबादप्रमाणे माजी आमदार व शिवसेना संपर्क प्रमुख श्रीकांत मुनगीनवार व माजी जिल्हा परिषद सदस्या पूजा मुनगीनवार यांच्या शुभ हस्ते पहाटे घटस्थापना करून पूजा अर्चना व आरती करण्यात आली. यावेळी बहुसंख्य स्त्री पुरुष नागरिक उपस्थित होते. दुर्गोत्सवाचे 9 दिवस विविध समाजोपयोगी उपक्रम राबविले जातात व शेवटी दर्जेदार पक्वानांचे उत्कृष्ट अन्नदान केले जाते. यावेळी जे भक्तगण आर्थिक वर्गणी मदत म्हणून देतात त्यांना घरपोच जेवणाचे पार्सल प्रसाद पाठविले जाते.
शारदीय नवरात्र सुरुवात होत आहे. त्यानिमित्ताने सर्व ठिकाणी शक्तीचा जागर करण्यासाठी दुर्गादेवीची स्थापना अनेक ठिकाणी होत आहे आणि शक्तिमातेची उपासना करण्यासाठी सर्वजण सज्ज आहेत. तर दुर्गा मातेला हीच प्रार्थना करते, सर्वांना सुख समृद्धी आणि शांती आणि आरोग्याचं शांती मिळावी आणि सुख मिळावं हीच मी दुर्गा मातेजवळ प्रार्थना करते. आणि या निमित्तानं सर्वांना मी दुर्गा नवरात्रानिमित्त हार्दिक शुभेच्छा देते.
शारदीय नवरात्र सुरुवात होत आहे. हे नवरात्र तुम्हाला सुख समृद्धीचे जावो याबद्दल सर्वांना शुभचिंतन.
आणि आम्ही नेहमी परंपरेप्रमाणे या आठवडी बाजारातील नवयुग दुर्गोत्सव मंडळामध्ये सातत्यानं घटस्थापनेची पूजा करतो आणि परमेश्वराजवळ, देवीजवळ असं मागणं करतो की सर्वांना सुख समाधानात ठेव, आनंदी ठेव. आणि मागच्या दोन्ही वर्षात आम्ही ज्यावेळेस कोरोना काळ होता त्या काळामध्ये आम्ही इथे घटस्थापनेला शक्तीवर ठरवून आम्ही सर्वांनी अन्नदानाची ही सेवा, अन्नछत्र सुरू करून सेवा दिली होती, आरोग्याचे कॅम्प घेतले होते. ह्या देवीला अशी शक्ती मागतो की सर्वांच्या निरोगी आयुष्यासाठी आम्हाला शक्ती दे.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.